छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यातील खरवंडी येथे मतदान केंद्रावर छगन भुजबळ यांनी भेट दिल्यानं गावातील ग्रामस्थ आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली असून यावेळी खरवंडी येथे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं होतं, परंतु पोलीस प्रशासनाच्या आणि निवडणूक अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनं वातावरण शांत करून मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली आहे.
मला मी कुठे पण जाऊ शकतो, मी उमेदवार आहे, बरोबर आहे. मग मी त्यांना तेच सांगतो की लवकर लवकर या.
म्हणजे उमेदवार येऊ शकतो.
कोणी उमेदवार आला तरी त्याला
किती राहतो उमेदवारला? किती टाइम राहतो प्रवेश?
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.